राज आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्याच्या नुसत्या चर्चांनीही महाराष्ट्रातील मराठी माणसाला किती समाधान आणि आनंद होतो ते आपण सगळ्यांनी पाहिलंय. मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आल्यानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठीही ठाकरे बंधू कधी एकदा एकत्र येत आहेत तशी घोषणा करतायत असं सर्वांनाच झालंय. आणि त्यातच आता ठाकरे बंधूंनी अगदी best निर्णय घेतलाय. या निर्णयामध्ये युतीत निवडणूक लढून त्या निवडणुकीमध्ये मोठा भाऊ कोण असणार आहे आता हे सगळं सुद्धा ठरलंय. ठाकरेंचा हा best निर्णय नेमका काय आहे, शिवाय जागा वाटप आणि मोठ्या भावाचा निर्णय कसा ठरलाय आणि कोण आहे राज आणि उद्धव यांच्यातील मोठा भाऊ, तेच आपण आज या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र लढणार की स्वबळावर याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं असताना आता Mumbai तील best पतपेढीच्या निवडणुकीमध्ये अखेर मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची युती झालेली आहे. आणि हा best निर्णय घेतल्यानंतर आता या दोन्ही पक्षांचं जागा वाटपही ठरलंय. सध्याच्या युतीच्या चर्चा ताज्या असतानाच ही best पतपेढीची निवडणूक ठाकरे बंधू एकत्र अर्थात युतीत लढवत असलेली पहिलीच निवडणूक मानावी लागेल. शुक्रवारी या निवडणुकीचा अर्ज मागे घेण्याची अखेरची तारीख होती आणि या दिवशी दोन्ही पक्षाच्या उमेदवारांची आकडेवारी समोर आली, ज्यातून हे स्पष्ट होते की बेस्टच्या या निवडणुकीमध्ये Uddhav Thackeray हेच मोठा भाऊ ठरले. best पतपेढीच्या निवडणुकीमध्ये एकूण 21 जागांपैकी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष 19 तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना 2 जागा उत्कर्ष पॅनल म्हणून एकत्रित लढवत असल्याचं स्पष्ट झालंय. ही निवडणूक जिंकण्यासाठी एकूण 11 जागा मिळणं किंवा जिंकणं आवश्यक असणार आहे. सध्या best कामगार पतपेढी निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि मनसे या दोन्ही पक्षांनी युती केल्यानं दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारचं आनंदाचं वातावरण दिसतंय. आणि या best पतपेढीच्या निवडणुकीसाठी 11 ऑगस्ट रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. एकीकडे best निवडणुकीमध्ये युतीत निवडणुका लढण्याचा निर्णय झाल्यानंतर दुसरीकडे Mumbai मनपा निवडणुकीसाठीही कार्यकर्त्यांनी तयारीला सुरुवात केली आहे. ठाकरे गट आणि मनसेचे सध्या मेळावे आणि बैठकांची सत्र सुरू झाल्याचं पाहायला मिळतं. मात्र निर्णय झालाय का, अद्यापही पक्षश्रेष्ठींकडून त्याबाबतची काही वाच्यता झाली आहे का, तर नाही. थोडक्यात बेस्टच्या निवडणुकीसाठी तर हे दोन्ही पक्ष एकत्र आल्याने आनंदाचं वातावरण आहेच, पण स्थानिक स्वराज्य संस्थांचा निर्णय मात्र अद्यापही बाकीच आहे. या दोन्ही पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र लढवायची असल्यास जागा वाटपादरम्यान मोठी तडजोड करावी लागणार आहे. या निवडणुकीमध्ये अर्थातच मोठा भाऊ ठरवणं सुद्धा इतकं सोपं नसेल.
किमान Mumbai महापालिका निवडणुकीत तर दोन्ही ठाकरे बंधूंमधला मोठा भाऊ ठरवणं अत्यंत कठीण असणार आहे. अशा वेळी दोन्ही ठाकरे बंधू सावध भूमिका घेताना सध्याच्या या वातावरणामध्ये पाहायला मिळते. कोणीही उघडपणे याबाबत बोलत नाहीये. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधूंनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी निवडणूक पूर्व युती करावी की निवडणुकांनंतर? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे सगळे अंदाज आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. ठाकरे बंधूंसाठी फायद्याचं काय आहे ते आम्हाला सांगायला विसरू नका. शिवाय हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास, माहितीपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.